अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे समोर आहे पण आता आमच्या जे प्र, प्र, प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे कारण मोठा आयल्यानंतर मुळात झालाय ना तर नाही आप आप नाही ना। सर मी समजून घेते है। है। हो, हो, लेकिन तो सर तो मेरी आपसे रिक्वेस्ट हे है मी आपल्याला विनंती ही आहे है। की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय वेगाँ कर। वेगाँ कर। हाँ, हाँ. करा शर, ना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार लोकांच्या मदत करा दोन तीन दिवसात आमचे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढा होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही

बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला ऐकून नेहमीच्या जे राजकारण नाही आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या जेवढा होतंय तेवढा आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय बेधडा निर्भीड मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह